Dhammapad चित्तवग्गो. सदुदस्सं सुनिपुणं यत्थ काम निपातिनं चित्तं रखेय मेधावी चित्तं गुंतं सुखावहं. दिसण्यास फार कठीण, चतुर, जिकडे इच्छा होईल तिकडे जाऊन पडणाऱ्या चित्ताचे बुद्धिमान माणसाने रक्षण करावे. रक्षिलेले चित्त सुखावह होते. अर्थकथा. एक भाविक अनुयायी बौद्ध संघामध्ये आला, परंतु लवकरच त्याच्या लक्षात आलं की पवित्र जीवन अनेक अनिवार्य नियमांमुळे फार अडचणीचं, पंचायतीत टाकणारं असतं. त्यासंबंधी काळजी किंवा चिंता करण्याचे कारण नाही, पण त्यानं आपल्या विचारांकडे नीट लक्ष ठेवावं, त्यांच्यावर पहारा करावा, असा सल्ला बुद्धाने त्याला दिला.